ईच्छा भगवंताची परिवार आयोजित अजितदादा चषक चाचणी निवड स्पर्धा आणि अजिंक्यपद स्पर्धा या स्पर्धांचं पारितोषिक वितरण समारंभ मोठ्या शानदार पद्धतीनं करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV आणि माजी नगरसेवक नागेश गायकवाड मित्रपरिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं निवड चाचणी आणि जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेत 70हून अधिक संघांनी सहभाग नोंदवला, तर 900 पुरुष महिला खेळाडूंचा यामध्ये समावेश होता. दरम्यान लिमयेवाडी येथील शंकर भवन इथं या स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. तत्पूर्वी आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, इच्छा भगवंताची परिवाराचे मार्गदर्शक लक्ष्मण जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी महिला बालकल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर पद्माकर काळे, मोनिका कोठे, देवेंद्र भंडारे, तौफिक शेख, गुरुशांत धुत्तरगावकर, गामा पैलवान, नगर अभियंता सारिका अकुलवार, हाजी मलंग शेठ, माजी नगरसेवक पैगंबर शेख, आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सुशील सरवदे, संगीता जाधव, इरफान शेख, करेप्पा जंगम, नारायण माशाळकर, किरण माशाळकर, सुहास कदम, वैभव गंगणे, अमित शेख आदींच्या उपस्थित अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या अंतिम सामन्याला सुरुवात करण्यात आली. पुरुष गटात स्वराज्य स्पोर्ट्स क्लब हा विजेता ठरला, तर उपविजेता श्रीकृष्ण स्पोर्ट्स क्लबनं पटकावला. महिला गटात श्रीराम स्पोर्ट्स क्लब, किशोर गट मुलांच्या स्पर्धेत विघ्नहर्ता स्पोर्ट्स क्लब विजेता, तर उपविजेता श्रीराम तरुण मंडळ यांनी पटकावला. किशोरी मुलींच्या गटात रुक्माई स्पोर्ट्स क्लबनं विजेतेपद पटकावत उपविजेता युनिक पब्लिक स्कूल ठरली. स्पर्धेतील विजेत्या आणि उपविजेत्या संघांना अजितदादा चषक आमदार देवेंद्र कोठे, प्रमोद हिंदूराव, लक्ष्मण जाधव आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आले. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष KISAN JADHAV यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
आज इच्छा भगवंताच्या परिवाराच्या वतीनं या ठिकाणी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या माध्यमातून निवड चाचणी स्पर्धा या ठिकाणी झालेली आहे आणि या निवडलेल्या विजयी आणि उपविजयी संघाच्या माध्यमातून जो संघ निवडला जाणार आहे तो सोलापूर जिल्ह्याचं राज्य पातळीवर करणार आहे. अशा या स्पर्धा आज या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेच्या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व जितकेही संघ आहेत, जवळपास माझ्या माहितीनुसार संतोष सर 70 संघांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. 900 पुरुष खेळाडू आणि 200 महिला खेळाडू या ठिकाणी या संघामध्ये सहभागी. गेल्या 5 दिवसापासून या स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. 21 तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ झाला आणि आज 25 तारखेला या ठिकाणी समारोप होत आहे. गेली 5 दिवस सातत्याने या स्पर्धा उद्घाटनाच्या दिवशी आमच्या नवयुग जागृत तरुण मंडळावर या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांचा आत्ताच दादांनी उल्लेख केलं, सोलापूर शहरावर सातत्यानं त्यांचं प्रेम राहिलेलं आहे. सोलापूर शहराच्या विकासासाठी त्यांचं बारकाईने लक्ष राहिलेलं आहे. अर्थ आणि नियोजन खातं त्यांच्याकडे आहे. त्या अर्थ आणि नियोजन खात्याच्या माध्यमातून सोलापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून प्रत्येक दादा जवळपास प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सोलापूर शहरातील विविध अशा 14 समाजासाठी प्रत्येकी 50-50 लाख रुपयाचा निधी दादाने दिलेला आहे. आणि दादांचा वाढदिवसाचं औचित्य साधून 2 समाजाचं भूमिपूजन आम्ही 21 तारखेला केलो. गवळी समाजाचं सांस्कृतिक पूजन, भूमिपूजन, त्याच पद्धतीनं मोची समाजाचा आराध्य दैवत महर्षी जाममुनी महाराज सांस्कृतिक भवन याच्यासाठी देखील 50 लाख रुपयाची तरतूद करून त्या दोन्ही समाज मंदिराचं भूमिपूजन 21 तारखेला दादांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण येरावस्तीच्या ग्राउंडवर त्या ठिकाणी केलेलं आहे.
याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे, संतोष पवार, उमेश पाटील यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांचा अतिशय प्रभावी राजकारणी म्हणून उल्लेख होतो, त्यांच्या महाराष्ट्राच्या प्रशासनावरती प्रचंड अशी पकड आहे आणि महाराष्ट्राच्या सर्व लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं वाढदिवसाचं औचित्य साधत गुरुच्या पावलावर शिष्याने कसं वागावं त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण ज्यांना पाहतो, ज्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन उत्तम असतं, ज्यांची जिद्द, ज्यांची चिकाटी, ज्यांचा हट्ट हा लोकांच्या समाजासाठी कामं होण्यासाठी असतो, असे माझे सहकारी मित्र, बंधुमित्र माननीय KISAN JADHAV यांच्या वाढदिवसानिमित्त.
आयोजित या कबड्डी स्पर्धेसाठी शुभेच्छा द्यायला.
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष अनिल जाधव, कार्यवाह मदन गायकवाड, प्रकाश जाधव, LS Jadhav, निरीक्षक गिरीश जाधव, स्वाती पुंजाल, संतोष जाधव, रफिक गारे, समीर विजापुरे, बजरंग गायकवाड, गणेश जाधव, तेजस पैकीकर, मिथुन वडजे, कृष्णा गायकवाड, मेघा गवळी, पूजा जाधव, गायत्री वायदंडे, रसिका गायकवाड, प्राध्यापिका सुवर्ण कांबळे, प्राध्यापक भक्तराज जाधव, संजय शिंदे, अनिकेत माने, इस्माईल ढवळगी, मरगू जाधव, तन्मय गायकवाड, धनराज जाधव आदींचं सहकार्य लाभलं. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी, तर आभार राष्ट्रवादीचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी मानले.